महाजन साहेबांचं काय झालं की काल परवा जे भाषण त्यांचं होतं, बारा मिनिटाचं भाषण होतं आणि आठ मिनिटं हे माझ्यावर त्यांना बोलावं लागलं आणि ते बोलत असताना खाली देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा त्याच्यामध्ये काही गोष्टी त्यांना सांगाव्या लागल्या. त्यांचा आवाज आपण ऐकला असेल त्या माईकवर आलेला. मग कुठं ना कुठं तरी एक गोष्ट खरी आहे की कर्जत जामखेडचं राजकीय वजन इतकं वाढलेलं आहे की या मतदारसंघाची आणि या मतदारसंघाच्या आमदाराची दखल ही मोठ्या मोठ्या नेत्यांना त्या ठिकाणी घ्यावी लागते. खरं तर त्यांचं कर्तृत्व तेवढं मोठं असतं तर मग कदाचित गुंडांचा वापर करून त्यांना नगराध्यक्षपद हे बिनविरोध करावं लागलं नसतं. खरं तर त्यांच्याकडे एवढे वर्ष मंत्रिपद आहे, त्यांच्या जिल्ह्यासाठी आणि त्यांच्या भागासाठी कुठली एखादी फॅक्टरी आणली जरा लोकांना त्यांनी सांगावं. त्यामुळे उगाच हवेत न बोलता. आणि राहिला प्रश्न बाबांच्या बाबतीत, त्या भागामध्ये बाबा म्हणजे आजोबा, आम्हाला अभिमान आहे की पवार साहेब हे आमचे आजोबा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लढतोय. आम्ही कुठे विचार बदललेले नाहीत, आम्ही कोणाची लाचारी स्वीकारलेली नाही आणि महाराष्ट्रातले नेते त्यांना मंत्रिपद देत नव्हते, दिल्लीत जाऊन किती वेळ त्यांना फेऱ्या माराव्या लागल्या आणि आता एका मंत्रिपदाचे ते मंत्री आहेत, जे मंत्रिपद दोन विभागामध्ये डिवाइड केलेलं आहे, एक विखे पाटील साहेबांना दिलं, एक त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे पुढच्या वेळेस ते मंत्री होतील असं काय वाटत नाही.